हाकेवाडीच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा पारंपरिक पद्धतीने श्री गणेशाचे विसर्जन, बैलगाडीतून श्री गणरायाला दिला निरोप. आष्टी तालुक्यातील हाकेवाडी या छोट्याशा गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत श्री गणरायाचं आगमन झाले होते, परंतु आज दिनांक 6 सप्टेंबर रोजी श्री गणेशाचं विसर्जन करण्यात आले. कुठलाही डीजे न लावता व व्यर्थ खर्च न करता ध्वनी प्रदूषण मुक्त व लोप पावत चाललेली पारंपरिक पद्धतीला पुन्हा एकदा या जिल्हा परिषद शाळेने पारंपरिक पद्धतीला वाव देत अगदी बैलगाडीतून तसेच ढोलताशांच्या निदानात श्री गणरायाचं विसर्जन करण्यात आले. हाकेवाडीतील प्रत्येक नागरिकांनी यामध्ये सहभाग घेतला. लहान लहान चिमुकल्याने पारंपरिक वेशभूषा परिधान करून नाचत गाजत श्री गणेशाला निरोप दिला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे हाकेवाडी येथील मुख्याध्यापक श्री रमेश शेंडगे sir, Shri Andhale sir, Shrimati Jadhav madam, Shrimati Dhumal madam, Hakewadi ग्रामपंचायतीचे सरपंच श्री खंडू हाके, सदस्य पप्पू शिंदे मुकादम, श्री अशोक काळे, बबन महारांवर, प्रदीप काळे, महादेव शिंदे तसेच विद्यार्थी व वर्गमाता, पालक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, हाकेवाडी, आष्टी.
परिषद प्राथमिक शाळा हाकेवाडी या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने गणेश उत्सव हा दरवर्षी या ठिकाणी साजरा केला जातो. पण यावर्षी सर्व विद्यार्थ्यांच्या सूचनेला, त्यांच्या कल्पनेला, त्यांच्या अंगामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत याला वाव या गणेश उत्सवच्या मार्फत या ठिकाणी दिलेला आहे. सर्वांनी आम्हाला या ठिकाणी सांगितलं की सर, आपल्याला ह्या वर्षी शाळेमध्ये गणपती बसवायचा आहे. तर सर्वांच्या सहकार्याने आम्ही गेले 8-10 दिवस या गणेश उत्सव या ठिकाणी साजरा करत आहोत आणि आज शेवट गणेश विसर्जन करण्यासाठी या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा या गावचे प्रथम नागरिक सरपंच सन्माननीय खंडू हाके, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय आंधळे सर, त्याचबरोबर आमच्या सहशिक्षिका श्रीमती जाधव मॅडम, श्रीमती धुमाळ मॅडम, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व तरुण वर्ग, विद्यार्थी यांनी आम्हाला प्रत्येक कार्यामध्ये हा तरुण वर्ग, या गावातले जे ग्रामस्थ आहेत, मग ते तरुण असतील, ज्येष्ठ असतील, वयस्कर असतील, हे सर्वही आम्हाला या ठिकाणी सहकार्य करत असतात. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ते आमच्याशी संपर्क करून या शाळेला या गणेश विसर्जनासाठी सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर जी समजा आज बैलाची जागा जी आहे ते ट्रॅक्टरने घेतलेली आहे आणि जी पूर्वपार चालत आलेली जी परंपरा आहे, ज्या रूढी आहेत, जे रीतिरिवाज आहेत ते बंद पडत चाललेले आहेत. कारण की हे आधुनिक युग आहे. या आधुनिक युगामध्ये या ज्या पूर्वीच्या ज्या चालीरीती आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. म्हणून आम्ही ट्रॅक्टरमध्ये विसर्जन न करता किंवा डीजे लावणं हा जो अनावश्यक जो खर्च आहे तो खर्च टाळून आम्ही अतिशय सुंदर अशा प्रकारे आमच्याकडं बैलजोडी आहे आणि त्या बैलजोडीच्या बैलगाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी या गणपतीचं विसर्जन या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हाकेवाडी या शाळेतील विद्यार्थ्यांचा उत्साह पाहून आम्ही चारही शिक्षकांनी त्यांना प्रोत्साहन दिलं आणि आम्हाला विशेषतः सरपंच किंवा आमचे होमरे मुकादम यांनी सुद्धा खूप सहकार्य केलं, कारण त्यांनी बैलगाडी उपलब्ध करून दिली.
ए कोण आहे रे ते?
त्यानंतर आम्ही डीजे न लावता किंवा हे न लावता आमचं ढोलताशा या ठिकाणी आम्ही बोलवला आणि गावातून व्यवस्थित अशी मिरवणूक केली.
जिल्हा परिषद शाळा हाकेवाडी येथील गणपती विसर्जन कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे. पारंपरिक पद्धतीने बैलगाडी आणि समजा सरांचं चांगलं मोलाचं योगदान आहे. तसेच बालगोपालांचंही चांगल्या पद्धतीचे योगदान आहे. अशा पद्धतीत हा कार्यक्रम आनंदित खेळीमेळीत पार पडत आहे. धन्यवाद.
येथे गणपती विसर्जनाचा आज कार्यक्रम आहे, तर त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण आज एकत्र आलो आहोत. आमच्या शाळेतील सर्व मुलांनी 10 दिवस गणपती बाप्पांची खूप छान सेवा केली. प्रत्येकाने मोदक आणले, हरळीच्या जुड्या बांधल्या आणि हे सगळं शाळेच्या वेळेच्या अगोदर येऊन मुलं शाळेमध्ये तयारी करत होते. आणि यामधून मला असं वाटतं की सर्व धर्म समभावाचे जे गुण आहेत ते सर्व मुलांनी अंगीकारले आहेत. सर्व आनंदाने उत्साहाने आज विसर्जन करत आहोत. धन्यवाद.